तर नमस्कार मित्रांनो, एका आपल्या नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मासळ या पटामध्ये आलेलो आहोत. तर चला जाणून घेऊया या पटामध्ये कुठकुठले बैल आहेत आणि कोण कोण आलेले आहेत. तर नमस्कार दादा, हां, कोणत्या गावांचे गावचे आहात तुम्ही?
नमस्कार. किनी.
किनी. अं, बैलाचे नाव काय?
जगिरा.
जगीरा. आणि तो बैल?
त्याच्या गरुडा नाव आहे.
गरुडा नाव आहे. अं, किती मैदान झाले दादा आता यावर्षी?
यावर्षी आता दहा पंधरा झाले.
झा- आणि या पटामध्ये सेकंद लागले आहेत का तुमचे?
नाही व्हायला.
लागायला आहेत. हो, धन्यवाद दादा, ऑल the best. नमस्कार काकाजी, सर्वात आधी सर्वांना नाव सांगा.
हा. अरविंद सुदामजी वंजारी, लाखोरी.
राहणार? अ, काकाजी, बैलाचे नाव काय काय?
कृष्णाराम.
कृष्णा आणि राम. किती सेकंद म्हणले काकाजी?
आज खेदून व्हायला.
खेदून आले आहेत का? चला, ऑल the best. आणि त्या जोड्याचे नाव?
हा मोती आहे ना, हा खंड्या.
खंड्या. याचे सेकंद लावून झाले का?
नाही, लावून वाचत आता नेता तिकडे.
हां, चला, ऑल the best.
हो.
बंद कर. नमस्कार काकाजी, सर्वात आधी सर्वांना नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव सचिन शालिक गेडेकर, मुक्काम फनोली, हं.
राहणार? अनोले. जिल्हा कोणता ते दादा?
भंडारा.
भंडारा.
हां.
बैलाचे काय काय नाव आहेत?
बजरंग, चेपटी, नंदी, राम.
हां, राम.
हं.
अं, बैल खेदून झालेत का?
हो, खेदाडून झाले.
अं, किती किती पॉईंट म्हणले दादा?
यायचे बंदे आहेत त्रेचाळीस, यायचे बंदे आहेत एकेचाळीस.
हां, एकेचाळीस तीन आणि त्याचे त्रेचाळीस.
तीन तीन. हा.
हो, चला, ऑल the best दादा.
हा, ठीक.
नमस्कार दादा, सर्वात आधी सर्वांना नाव सांगा.
नमस्कार. सुभाष रंगारे, मांगली,
गाव? मांगली. जिल्हा कोणता ते दादा?
भंडारा.
भंडारा. ते बैलाचे काय काय नाव आहेत?
बैलाचे नाव दाताडी.
याची आणि हिच्या?
हिचा बिच्चू, हिचा दाताडी.
दाताळी. के- धावल्यात का बैल? धावून झाल्यात?
धावून झाले.
किती सेकंद म्हणले दादा?
त्याचा पट्टी आणायला गेले.
पावती आणायला गेल्यात. हो का? चला, ऑल the best दादा. हो. ते कोणाचं?
घे रे सुबोध, हो ना. अरे हो ना यार, हो ना, घे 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 बी ये ना. हो ना, हो. घ्या ना, काय ना हो.
हे इकडे जवळ शोधिया. हा, मला सोडू दे. ये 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 ये, असा ये, हा असा ये ना बे. आणणार बाबू मागून रे.
धरू का? ए धरू,
असा हो.
बांधून ठेव, बांधून ठेव, बांधून ठेव. नमस्कार दादा, अं, सर्वात आधी सर्वांना नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव शेखर मेश्राम आहे, सिंधपुरी, अं, राहणार सिंधपुरी, जिल्हा भंडारा.
हां हां, जिल्हा भंडारा.
हो.
दादा, बैलांचे नाव काय आहेत?
आणि अं, शिवा आणि जीवा.
शिवा आणि जीवा.
हो.
किती धावून झाल्यात का बैल दादा?
हो, धाव धावून झाले आहे.
दा
साठ सेकंदामध्ये बसलेले आहे.
हां, अच्छा.
तर अशा प्रकारे आमचे बैल आहे आणि त्यांचे नाव पण आहे जीवा आणि शिवा.
या यावर्षी किती पट झाले यांचे?
याचे आज तीन पट, हा तिसरा पट.
तिसरा. अं, मस्त लहान मापाचा बैल आहे.
हो.
चला काकाजी, ऑल the बेस्ट.
हो, धन्यवाद.
हे बॅटरी.
बॅटरी आहे का? नमस्कार काकाजी.
नमस्कार.
अं, सर्वात सर्वांना नाव सांगा.
तेजराम पुनाजी हत्तीमारे, पाऊरदवना.
पाडलं. काकाजी, जिल्हा कोणता आहे ते?
भंडारा.
भंडारा ते. अं, बैल धावून झाले का तुमचे?
नाही, हॉल आहे. एक जोडी गेली आहे तिकडे हाणायला.
व्हायलात का? हो का?
मग ते झाली काही नाही ती.
अं, याचे नाव काय?
विच्चू.
बिच्चू. आणि त्या त्याच्या?
त्याचं नाव आहे गोरा.
गोरा आहे का? हां, चला काकाजी, ऑल the best. हां, धन्यवाद. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
अं, सर्वात आधी सर्वांना नाव सांगा.
गराडा.
तुमचं नाव?
दुधराम मेहरा.
दुधराम मेसराम गराडा. काकाजी, बैलांचे नाव काय काय?
शंभू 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 मामा असेल.
शंभू आणि मामा. बैल धावून झालं का काकाजी?
झाले.
जरा किती पॉईंट बनले?
पावती आला.
पावती यायची आहे का? चला काकाजी, ऑल the best. हा. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
सर्वात आधी सर्वांना नाव सांगा.
भोजराम रतिराम विठ्ठले, पालांदूर.
पालांदूर. काकाजी, बैलांचे नाव काय काय?
चेपटा, झम्मल.
शेपटा आणि झंबल.
हां.
अं, काका, पालांदूर. बैल धावून झालं का काकाजी?
हो, अभी अभी दौडेंगे ना. असे हो, काढू द्या मग.
हा, दौडून घ्या. अं, काय काय सेकंद बनलं काकाजी? म्हणजे व्हायचेच आहेत.
नाही, आता बनवले आहेत, बनवले आहेत. आता जाऊन राहिले.
हं, चला, ऑल the best काकाजी. नमस्कार काकाजी.
नमस्कार दादा.
सर्वांनी सर्वांना नाव सांगा तुमचे.
माझे पूर्ण नाव गोपीनाथ देवीदास कोरे.
राहणार?
बोरगाव.
बोरगाव. अं, काकाजी, बैलांचे नाव काय काय?
त्याचं रायबा, याचं रुद्रा.
रायबा आणि रुद्रा. बैल धावून झाले का काकाजी?
हो, धावून गेले.
अं, किती सेकंद बनले?
याचे सेकंद म्हणले पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आणि जोडीचे सवार कोण होते कातकर?
मंगेश पागोटे.
मंगेश पागोटे. चला, ऑल the best काकाजी.
धन्यवाद दादा.
नमस्कार काकाजी.
नमस्कार.
सर्वात आधी सर्वांना नाव सांगा.
मी गुणवंत दौलतराव दिघोरे, मुक्काम पोस्ट पालांदूर, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
हं, काकाजी, बैलांचे नाव काय काय आहेत?
अं, ह्याचं नाव आहे रणवीर आणि त्याचं नाव आहे सूर्या.
सूर्या. अं, बैल धावून झाले आहेत का?
नाही, व्हायला अजून. आता सेकंड लावायसाठी आलो आहोत आम्ही.
आता चालल्यात?
हो हो.
तर चला, ऑल the best. जोडीचे कातर कातर कोण आहे?
हो, thank you. जोडीचे काटकर बागडेजी आहेत आणि हे माझे भाऊ आहेत अरविंदजी, अं, मोठे भाऊ.
हो. हां. हां,
त्यांच्या एक बैल आणि माझ्या एक बैल, दोघांच्या बैल इथं धावत असते.
चला, ऑल the best काकाजी.
हो हो हो.
चल. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वात आधी सर्वांना नाव सांग.
माझे नाव आहे श्रीकृष्ण चापले.
राहणार?
मुरमाडी तुपकर.
मुरमाडे तुपकर. दादा, बैलाचे नाव काय?
बैलाचे नाव आहे शिवा.
शिवा. कोणत्या बैलामध्ये पडणार आहे दादा?
हा आता सध्या बैल येवाला आहे ना.
यायचं आहे का?
हम्म.
म्हणजे धावण वगैरे व्हायचं आहे. जोडीचे कातकर कोण आहेत?
स- जोडीच्या कातकरा शैलेश.
शैलेश. हो का? चला, ऑल the best दादा. नमस्कार दादा. सर्वात आधी सर्वांना नाव सांग.
वेदांत देवीदास बुरुडे.
हां, राहणार?
राहणार जेवणाळा.
हां. अं, दादा, बैलांचे नाव काय काय काय?
याचा शिव, याचा करण न तो तिरंगा.
शिव कर तिरंगा.
तिरंग करण तिरंगा.
धावून झाल्यात का बैल?
नाही हो, आलाय वेळ आहे.
व्हायचे आहेत का? हां, तर चला, ऑल the best. तीनच बैला आणि एका बैला कोणत्या बैलामध्ये गात आहे?
नाही, आता तर हा असाच आणलाय.
असं झालं का?
मग पाहू.
हो, जोडीमध्ये कातकर कोण आहे?
आता विनोद तितीर मारे नाही नाही तर मग तुषार.
नक्कीच. तुषार का?
तुटे.
चला, ऑल the best.
नमस्कार.
सदा सर्वांना नाव सांग.
माझं नाव आहे मोंटू जयस्वाल.
हां दादा, बैलांचे नाव काय काय?
याचं नाव आहे चेतन.
आणि तो?
तो जिल्हा चॅम्पियन.
आणि तो बादल?
बादल करेली.
आणि खेळ बैल धावून झाले का?
धावून झाले.
हा, का पॉईंट म्हणलं दादा?
आता सध्या चाळीस बनले आहे.
जिल्हा चॅम्पियन आणि बादलचे.
बादलचे.
हो का? चला, ऑल the best दादा.